नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया इयत्ता सातवी गणित विषय घटक आहे कोन व कोनांच्या जोड्या आणि यामधील उपघटक आज आपण बघणार आहोत कोनाचा अंतर्भाग व बाह्यभाग. शेजारील आकृतीमध्ये प्रतलातील कोनाच्या भुजांवरील बिंदूंव्यतिरिक्त असलेले बिंदू, बिंदू एन, बिंदू एम, बिंदू टी यासारख्या बिंदूंचा समूह म्हणजे कोन PQR चा अंतर्भाग होय. प्रतलातील जे बिंदू कोनाच्या भुजांवर नाहीत व कोनाच्या अंतर्भागात नाहीत अशा बिंदू जी, बिंदू डी, बिंदू ई यासारख्या बिंदूंचा समूह म्हणजे कोन PQR चा बाह्यभाग होय. आपल्याला या आकृतीवरून कोनाचा अंतर्भाग व बाह्यभाग समजला असेल. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.